मला तिचे हाल बघवत नाहीत. माझं माझ्या पत्नीवर खूप प्रेम आहे. आता मी तिला मुक्त करतोय. हे शब्द आहेत मुरलीधर जोशी यांचे. त्यांनी आपली आजारी पत्नी लता जोशी यांची राहत्या घरी हत्या केली आणि स्वतःही गळफास घेत आत्महत्या केली. नाशिकमधून ही धक्कादायक आणि तेवढीच मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. नाशिकच्या जेलरोड भागात निवृत्त प्राध्यापक असलेले मुरलीधर जोशी आपल्या पत्नी लतासह अनेक वर्षांपासून वास्तव्यास होते. त्यांच्या पत्नी लता जोशी या अनेक वर्षांपासून गंभीर आजारी होत्या. लता यांना दोन हजार सतरापासून मेंदू विकाराचा त्रास होता. त्या बराच काळ व्हेंटिलेटरवरही होत्या. दोन्ही मुलं Mumbai त असल्यानं मुरलीधर जोशीच आपल्या पत्नीचा सांभाळ करत होते. लता अंथरुणाला खिळून असल्यानं त्यांच्यासाठी एक केअरटेकरही नेमली होती. बुधवारी केअरटेकर काही कामानिमित्त घराबाहेर गेली तेव्हा मुरलीधर जोशी यांनी टोकाचं पाऊल उचलत आपली पत्नी लताची गळा दाबून हत्या केली आणि स्वतःही गळफास घेतला. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागली, ज्यातला मजकूर वाचून कुणाचंही मन हेलावल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो. मी तिला आजारपणातून मुक्त करतोय आणि तिच्यासोबत मी देखील मुक्त होत आहे. पत्नीला मी स्वर्गलोकी पाठवलं, आता मी तिच्यासोबत जात आहे. आमच्या मृत्यूला कुणालाही जबाबदार धरू नये, अशा आशयाची चिठ्ठी त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवली होती. सायंकाळी केअरटेकर घरी परतल्यानंतर त्यांना जोशी दाम्पत्य मृत अवस्थेत आढळलं आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली. जोशी दाम्पत्य हे सामाजिक कार्यात सक्रिय होते. नुकतंच त्यांनी एका मंदिरासाठी देणगीही दिली होती. पण त्यांचा शेवट असा दुःखद झाल्यानं संपूर्ण नाशिक रोड परिसरात शोककळा पसरली आहे.